सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sinnar नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 कानडी मळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसची भव्य सभा उत्साहात पार पडली आहे. नागरिकांची मोठी गर्दी आणि सौ सीमंतिनी कोकाटे यांची खास उपस्थिती सभेचे मुख्य आकर्षण ठरली आहे. उमेदवार ॲडव्होकेट पंकज जाधव यांनी थेट आश्वासन दिले की विकास आराखड्यातील 19 पैकी 19 कामे पुढील 5 वर्षात पूर्ण होणार याची लिखित हमी घराघरात देणार. तसेच निर्धार व्यक्त करत म्हणाले की काम नसेल तर मत मागायला तुमच्या दारात येणार नाही, नागरिकांचा विश्वास हीच माझी ताकद आहे. तसेच अफवांना उत्तर देताना त्यांनी नागरिकांना आवाहन केले की विकास थांबविण्यासाठी पसरवल्या जाणाऱ्या अफवांना बळी पडू नका, सत्य आणि कामेच बोलणार आहे. सभेनंतर कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणला आणि प्रभागात विजयाचा आत्मविश्वास ठसठशीतपणे दिसून आला.
सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरोळे काका, आमचे गुरुवर्य मुंगसे सर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय विठ्ठलराजे उगले, या तालुक्याची रणरागिणी आणि गेल्या 10 वर्षापासून कोकाटे साहेबांची धुरा, सगळ्या कामांची धुरा जिने आपल्या खांद्यावर घेतली अशी आमची भगिनी सीमंतिनी ताई कोकाटे, माजी नगरसेवक संतोष शिंदे, आमचे मित्र पियुष लोया, माझ्या सहकारी उमेदवार शीतलताई कानडी आणि सन्माननीय व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, मी थोडक्यात तुम्हाला माझा परिचय देतो. विजयनगर भागात मला साधारणतः सगळेच लोक ओळखतात, पण कानडी मळ्यात ओळखणारी लोक ही मोजकीच आहेत. मी माझं शिक्षण diploma in civil engineering, diploma in plastic engineering, त्यानंतर मी BA LLB केलंय. मी चांगलं शिक्षण घेतलंय आणि 2011 साली ज्यावेळेस विठ्ठलराजे नगराध्यक्ष झाले त्यावेळेस त्यांनी मला त्यांच्या सोबत कंटिन्यू ठेवलं होतं. आम्ही सोबत असायचो, कंटिन्यू नगरपालिकेचा कारभार बघायचो. मुंबई वारी, पुणे वारी, पुणे वाऱ्या आम्ही सोबत केल्यात. नगरपालिकेचा कारभार मी त्यांच्या सोबत असताना बारकाईने बघितलाय, मला बऱ्यापैकी अभ्यास आहे. त्यानंतर कर्मधर्म संयोगाने विठ्ठलराजेंच्या सोबत राहत असताना कोकाटे साहेबांनी मला त्यांच्या सोबत काम करण्याची संधी दिली. ती संधी मी टाकेद गटात काम करत असताना बहुतांश शासकीय कार्यालयाच्या योजना, सगळ्या योजना समजून घेतल्या. कुठला निधी कसा आणायचा, कोणत्या निधीतून कुठलं काम करू शकतो, कोणत्या भागात कोणतं काम करणं योग्य आहे किंवा कुठल्या भागासाठी काय केलं पाहिजे याची जाण मला नक्कीच आहे. मी गेली 20-25 वर्ष सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय. माझी संस्था आहे साई फाउंडेशन, त्या माध्यमातून मी विविध उपक्रम राबवलेत, यशस्वीरित्या राबवलेत. आणि माझं काम बघून मला कोकाटे साहेबांनी यावेळी नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिली. मी तुम्हाला एवढंच सांगेल, आमचा वचननामा तुमच्यापर्यंत आला असेल, त्यातल्या बहुतांश गोष्टी सुनील भाऊ आणि मी आम्ही दोघांनी डिस्कस करून त्या फायनल केल्यात. मी तुम्हाला ग्वाही देतो की येत्या काळात त्यातल्या 19च्या 19 गोष्टी मी आणि सुनील भाऊ आम्ही दोघेही आमच्या घरात फ्रेम करून लावणार आहोत. आणि या 19 गोष्टी पुढच्या 5 वर्षात आम्ही पूर्ण करू, त्याच वेळेस तुमच्यासमोर मत मागायला येऊ. नाहीतर मी त्या क्षणाला ज्यावेळेस वाटेल की आपण हे करू शकणार नाही, हे आपल्याला झेपत नाही, हे आपल्याला जमणार नाही, आपली कुवत नाही, त्यानंतर मी तुमच्या समोर पुन्हा येणार नाही. मायबाप जनता, मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्यासाठी मी नवीन आहे, कानडी मळ्यासाठी मी नवीन आहे. तुमच्या विजयनगरमध्ये मित्र असतील, तुमचं कोणी ओळखीचं असेल त्यांना विचारा, पंकज जाधव म्हणजे प्रत्येकाच्या हाकेला धावणारा एक तरुण पोरगा. कुणाचं काही काम असू दे, कसली अडचण असू दे, निम्म्या रात्री तुम्ही फोन करा, मी हजर आहे. त्यामुळं येत्या काळात पुढच्या 2 दिवसात खूप अफवा येतील, खूप चर्चा घडवल्या जातील, याचं इकडं करा त्याचं तिकडं करा, असं काहीही होणार नाही. सुनील भाऊंनी सांगितलं की कानडी माळ्यात जेवढे मतं मला पडतील तेवढीच मतं सुनील भाऊंना पडतील, शीतलताईंना पडतील, तेवढीच मतं राजांना पडतील. मी सांगतो तुम्हाला, विजयनगर भागात मला जर जेवढे मते पडतील ना, त्यापेक्षा 50 मतं शीतलताईंना जास्त पडतील. त्याचं कारण त्यांनी काम केलंय. विठ्ठल राजे माझ्यापेक्षा 70 मतं जास्त पडतील, तर त्यांचा कामाचा अनुभव सगळ्यांना आहे. त्यामुळे मी तुम्हाला ग्वाही देतो की आमच्याकडून कुठलाही दगाफटका होणार नाही. पण तुम्हाला मी विनंती करतो की या भागात कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. खूप अफवा येतील, कोणी काही सांगेल, कोणी काही सांगेल, वरती ते चाललंय, खाली हे चाललंय, हे सगळं धादांत खोटं आहे. मी गेल्या 15 दिवसापासून शीतलताईंसोबत फिरतोय. इतका उत्कृष्ट प्रतिसाद तुमच्या सगळ्यांकडून आम्हाला मिळालाय ना, तुम्ही सगळे आम्हाला घरातले वाटतायत, एकदम घरातले. असं वाटलंच नाही की मी या भागात नव्यानं फिरतोय. ठराविक माझे मित्रमंडळी या भागात आहे, पण ती बोटावर मोजण्यात किंवा 5, 50, 100, 200. पण ह्या भागात जेव्हा मी प्रत्यक्ष लोकांच्या दारावर गेलो तेव्हा ताईंबद्दल जो आदर मी बघितला, मला खरंच माझे डोळे भरून यायचे की ही महिला असून एवढं मोठं काम या कानडीमध्ये त्यांनी उभं केलंय, लोकांच्या समस्या सोडवल्यात आणि त्या समस्या सोडवत असताना त्यांच्या घरात, त्यांच्या दारात, त्यांच्या उमऱ्यात जाऊन, त्यांच्या किचन पर्यंत जाऊन त्यांचा ऋणानुबंध जोपासलाय. मी तुम्हाला विनंती करेल की आमच्या दोघांच्या जोडीला तुम्ही नगरपालिकेत पाठवा. विजयनगरसह कानडी मळ्याचा पूर्ण कायापालट कोकाटे साहेबांच्या माध्यमातून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या जोडीला सीमंतिनी दिदीची साथ आहे. सीमंतिनी दिदीने खूप कष्ट करून एक मूठ बांधली. ती मूठ बांधण्यासाठी तिने जेवढे कष्ट घेतले तेच कष्ट आगामी काळात आम्ही पुढे करत राहू. त्यासाठी तुम्हाला नम्रतेने विनंती करतो की पुन्हा एकदा सांगतो, कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका. कोकाटे साहेब राज्याचे मंत्री आहेत. ते आमदार असताना तुमच्या प्रत्येक गल्लीत कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, हे मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे. विजयनगरचे बहुतांश रस्ते कॉन्क्रीट होत आहेत. आज कोकाटे साहेब राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, म्हणजे त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्याच आहेत. आणि कोकाटे साहेबांची धमक तुम्हाला माहित आहे, ते काय करू शकतात, किती निधी आणू शकतात, किती पैसा गोळा करू शकतात. त्यामुळं कुठलाही अविचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. तुमच्या शब्दाला आम्ही कधीही खाली पडू देणार नाही. आणि कोकाटे साहेबांनी जो चंग मारलाय की हे सिन्नर शहर एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचंय, तर आपला प्रभाग त्यात मागे पडायला नको, म्हणून आपण पुन्हा एकदा शीतलताईंना संधी देणारच आहात मला माहिती आहे, पण त्यासोबत माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला तुम्ही नगरपालिकेत पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संघर्ष उबाळे, सिन्नर.